हे सर्वजण इथे उपस्थित आहेत. काल आज वर्तमानपत्रामध्ये वाचलं, काल मीच उमेदवार आहे असं त्यांनी काल प्रेसला बोलले. पंधरा दिवसापूर्वी आमच्या नेत्या जयश्री वहिनींच्या सोबत आम्ही मुंबईला नाना पटोले प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे यांना भेटलो होतो. त्यावेळी नाना पटोले साहेबांनी सांगितलं की कुणाच महाराष्ट्रात कुणाचीही उमेदवारी फायनल झालेली नाही आणि तुम्ही काँग्रेस पक्षाचं धोरण ठरलेलं आहे की महिलांना जास्तीत जास्त संधी द्यायची आहे, वीस पंचवीस टक्के द्यायचं आहे, कारण एकोणतीसला आरक्षण लागू होणार आहे आणि महिलामधील काही ॲक्टिव्ह आमदार जे होते ते आता खासदार आहेत आणि तुम्हाला महिला म्हणून ज्या संधी दिली जाईल आणि पक्षाचा जो पहिला सर्वे रिपोर्ट आला आहे त्यामध्ये जयश्री वहिनी साहेबचा नाव पुढं आहे, तुमचाही आहे, तर तुम्ही जोरदार तयारीत लागा. असं असताना प्रदेशाध्यक्ष म्हणतात की कुणाचीही उमेदवारी फायनल झाली नाही. आम्हाला म्हणल्यात महिला संधी देण्याचा पक्षाचा धोरण आहे, त्या तुम्ही तयारीला लागा. असे असताना काल अध्यक्ष म्हणतात की महाविकास आघाडीचा उमेदवार मलाच निश्चित आहे, म्हणजे तुम्ही प्रदेशाध्यक्षपेक्षा मोठं झाला का? हा माझा सवाल आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणतात कुणाची नाही आणि तुम्ही म्हणताय माझी उमेदवारी फायनल आहे, हे कसं? आणि त्यात त्यांनी म्हणले की त्यांनी आठ वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये तीनशे आंदोलनं घेतली. त्यांच्या पहिल्या बॉडीपासून मी उपाध्यक्ष म्हणून काम करतो. त्यांचे अनेक आंदोलनामध्ये आम्ही न सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी जेव्हा जेव्हा निरोप आले, काही काही ठिकाणी निरोप मिळत नव्हते, काही ठिकाणी जेव्हा जेव्हा निरोप आले तिथे आम्ही असेल, जयश्री वहिनी असतील आणि वहिनीसोबतचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक आंदोलनामध्ये असतील, बैठकीत असतील, पक्षाचे मेळावे असतील, भारत जोडो यात्रासारखी सगळी यात्रा, सगळ्या नियोजनामध्ये जयश्री वहिनी आणि वहिनीला कडचे सगळे कार्यकर्ते हे सक्रिय काँग्रेस पक्षात होते. म्हणून कोणी एकट्याने केलं म्हणून हे सगळं आंदोलनं झालेली नाहीत. यामध्ये सर त्यांचा एवढा सहभाग जयश्री वहिनी आणि आमचा हे होता. तुमचा विशेष असा.
जिवंतपणाला हात लावायचा.
मला ह्याच्या पार्श्वभूमीमध्ये मागं जात असताना त्यांनी यापूर्वी जेव्हा दोन हजार चौदा पंधराला सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्राचं जे अध्यक्षपद होतं ते रिक्त झालेलं होतं आणि त्या अनुषंगानं त्यांनी पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला, अशोक चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष होते. त्यांच्याशी भेट झाल्यानंतर ते म्हटले की जर महापाल महापालिका क्षेत्राचा अध्यक्ष व्हायचं असेल तर त्यावेळेला प्रतीक पाटील होते आणि मध्ये मदनभाऊ पाटील होते. त्यांच्याशी संपर्क जाऊन त्यांनी होय म्हटलं तर आपण पुढं त्यामध्ये आपल्याला पद देण्यामध्ये काही अडचण नाही, पद रिक्त झालेलं आहे. या अनुषंगानं ज्या वेळेला त्यांनी प्रत्यक्षात भाऊंची चर्चा केली की भाऊ असं असं मला महापालिका क्षेत्रामध्ये अध्यक्ष म्हणून काम करायचं आहे आणि तुम्ही पृथ्वीराज अशोक चव्हाणांना फोन करून जर सांगितलं तर त्यावेळेला मला हे पद मिळू शकेल अशी माझी अपेक्षा आहे. मग त्यावेळेला भाऊनी त्यांना फोन करून सांगितलं की असं असं त्यांना अध्यक्षपद द्या. त्याच्या पार्श्वभूमीच्या मागं जात असताना त्यावेळेला जेव्हा त्यांना अध्यक्षपद दिलं त्याच्यापूर्वी गेली अठरा वर्ष ते मिरज शहरामध्ये राहत होते. ज्या वेळेला त्यांना अध्यक्षपद मिळालं त्यानंतर सांगली शहरामध्ये त्यांची राजकीय कारकीर्द आणि कामकाज सुरुवात झाली. काँग्रेस पक्ष जीवन ठेवला, मी वाढवला, पण त्याच्या पाच पाचवा त्याच्या पार्श्वभूमी मागं जर गेलं तर पूर्वी काँग्रेस पक्ष मदनभाऊ असतील, अण्णा असतील, दादा असतील, बापू असतील, ह्या सगळ्यांनीच सांभाळलेलं आहे. त्यांनी पक्षामध्ये काम केलं आणि पक्ष वाढला, याच्यामध्ये काय तथ्य नाही आहे. हे सांगण्याचा हेतू तात्पर्य एवढंच होतं की काँग्रेस जीवन ठेवण्यामध्ये आमचा सुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि अशा पद्धतीचं जो लोकांना दिशाभूल करायचं हे बरोबर नाही.
पक्षाचं हे कूट कारस्थान आहे असं एक वाक्य आम्हाला वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळालं. असू शकतं, भाजप पक्षाचं हे कूट कारस्थान असू शकतं, पण त्याची माहिती त्यांनाच असेल ज्यांनी भाजप पक्षाशी संपर्क केला आहे. कारण लोकसभेच्या निकालानंतर, निकालापूर्वी, इलेक्शन झाल्यानंतर लोकसभेच्या निकालापूर्वी फडणवीस साहेबांना काँग्रेस पक्षाचा कुठला नेता भेटला सांगलीतला, हे भाजपच्याच एका युवा नेत्यानं फेसबुकला टाकलेलं होतं. त्यामुळे निश्चित त्या नेत्याला हे माहिती असणार की हे कट कारस्थान आहे का काय आहे. आणि एक दहा पंधरा दिवसापूर्वी सुद्धा भाजपचे सांगली महापालिका क्षेत्रातले दोन नेते त्या आमच्या काँग्रेसच्या नेत्याच्या घरी जेवायला सुद्धा होते. त्यामुळे निश्चित काहीतरी कट सजला असणार आहे की जेणेकरून मताची विभागणी व्हावी, जयश्री वहिनींना तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा काँग्रेसची मतं फुटावीत, किंवा असंही असेल की ज्यांनी फडणवीस साहेबांची भेट घेतली आहे ते कदाचित भाजपचे उमेदवार असतील, असंही असू शकेल. त्यामुळं भाजपचा कट असेल यात अध्यक्ष म्हणतायत त्यात तथ्य आहे, पण त्यांनी ती भेट घेतलेली का याचंही स्पष्टीकरण त्यांनी करावं. आणि त्या पद्धतीनं युवा नेते जे काय भाजपचे आहेत त्यांनी फेसबुकला मध्ये पोस्ट केलेली आणि त्याचे स्क्रीनशॉट आमच्याकडे आहेत, वाटल्यास गरज पडली तर आम्ही तेही पुढे करू.
भाजपमध्ये जायचं
ज्या युवा नेत्याने जी पोस्ट केली त्यात असंच लिहिलेलं होतं की तुम्ही भाजपचे पुढचे उमेदवार असणार काय म्हणून, काल तुमची चर्चा तशीच झाली म्हणून, आणि त्याचे स्क्रीनशॉट आम्ही ठेवलेत तेवढ्यासाठी. त्यामुळे असू शकेल की, कारण हे निश्चित आहे की वहिनी साहेबांनी निर्णय घेतला लढायचा आणि काँग्रेस पक्ष निश्चित आम्हाला तिकीट देणार अशा पद्धतीनं आम्हाला वरून आश्वासन मिळालेलं आहे. तेही इच्छुक आहेत, ते स्वतः म्हणतायत की आम्ही वहिनी साहेबांचा आदर करतो, ते आदर करतायत तर त्यांनी दोन हजार एकोणीसला जो काय मदन भाऊंच्या प्रतिमेसमोर शब्द दिला असे आमच्या त्यावेळी उपस्थित असणारी जी लोक आमची म्हणतायत तो शब्द त्यांनी पाळावा.
ते काय म्हणजे योग्य वेळी उत्तर
ठीक आहे ना, योग्य वेळी उत्तर द्यायची हीच वेळ आहे ना की ज्यावेळी ज्या लोकांनी त्या तिथं साक्षीदार होते त्यांनी सांगितले की जे साक्षीदार होते अभिजित भोसले असतील, कवीन पट्टेकर असतील, त्या फोटोत मी काय नव्हतो, पण जे होते उत्तमराव होते, त्यांच्या समोर हे घडले ते सांगतायत ना, मग त्यांनी तो शब्द पाळावा ना जर आदरणीय आहेत वहिनी साहेब तर.
हीच वेळ आहे की.
आणि तुम्ही नेत्यांना दिलेला कार्यकर्त्यांना दिलेला शब्द जर पाळणार नसाल तर मग जनतेला काय शब्द देणार आणि काय पाळणार?
त्यांनी शब्द दिला.
ते कुठं नंतर बोलतो म्हणतायत की तुम्हाला. आणि आमची जी लोक आहेत जे त्या दिवशी मिटिंगला होते त्यांनी जाहीर सांगितले फेसबुकला. त्यामुळं निश्चित
हा हा वाद, उमेदवारीचा वाद असाच.
हा पाच पाच तारखेच्या मेळाव्यानंतर संपवतो असं बाळासाहेबांनी सांगितले, असं त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात, कारण त्यांनीच त्यांना वेगळं पाटीदार भवनला बोलवलेलं याविषयी परवाच्या दौऱ्यात. त्यामुळं जर बाळासाहेब हा वाद सहा तारखेला मिटवणार असतील तर मग भाजपचं षडयंत्र आहे आणि वहिनी आदरणीय आहेत वगैरे असं म्हणायची काय त्यांना गरज नव्हती ना, आवश्यकता नव्हती. आणि आम्ही जर आज तुम्हाला हे खुलास्यावर सांगितलं नाही तर लोकांचा गोड गैरसमज होईल की ते म्हणतायत ते खरं आहे आणि आम्ही त्यांच्या होला हो देतोय. त्यामुळं ना इलाजास्तव वहिनी साहेबांनी विरोध केला असून सुद्धा आम्ही कार्यकर्ते म्हणून ही प्रेस घेतोय.
ही प्रेस घ्यायची.
आतापर्यंत त्यांनी कधी स्वीकारलेलं नाही. पण गेली पंचेचाळीस वर्षाचा इतिहास फक्त फक्त मदन भाऊ एकदाच आमदार झालेत, इतर वेळी इतर पक्षातली लोकच आमदार झालेत. त्यामुळं जनतेनं यावेळी मदन भाऊंनी आत्तापर्यंत केलेल्या कामाचा आणि दादा घराण्यानं केलेल्या कामाचा आणि वहिनींच्या सक्रियतेचा आत्तापर्यंतच्या
बाहेरच्या गावातील म्हणजे पक्षातील नाही.
निश्चित निश्चित बाहेरच्या गावातील उमेदवार कुणी स्वीकारणार नाही.
काय स्वाभाविक आहे. पण पृथ्वीराज पाटील साहेबांच्या विषयी शाहसाहेब जे बोलले ती वस्तुस्थिती पण आहे की या सात आठ वर्षामध्ये त्यांनी सक्रियपणे काँग्रेसचं काम केलंय, आम्हालाही त्यांचा आदर आहे. पण ज्यावेळी आम्ही सगळ्यांनी मागच्या वेळी त्यांच्याशी ज्या ताकदीने त्यांचं काम केलं, यावेळी त्यांनी सुद्धा मोठं मन दाखवून आदरणीय वहिनी साहेबांचं ताकदीनं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आहेत
आहे, सध्या अस्तित्वात आहे, पण त्यांनी कार्यकारिणीत केली नाही असा काही आरोप होतोय.
आहे नाव वाचू तुम्ही, तिनेच पाठवलेली कार्यकारिणी आहे.
केव्हा जाहीर केले त्यांनी?
ते नव्हे, बाकीची कार्यक्रम अस्तित्वात नाही, पण कार्यकर्ते त्यांनी पुढे आणलेच नाही.
नाही नाही, विषय कसा आहे, श प्रश्न तुम्हाला लक्षात आला नाही,
म्हणजे सगळेजणच करतात म्हणून पेपरला येताना किंवा उपाध्यक्ष कयूम पटवेगार, उपाध्यक्ष सुवर्णा पाटील, सरचिटणीस प्रमोद सूर्यवंशी, आता कैलासवासी अमर निंबाळकर, खराडे, केव्हा नावं आली असंच नावं येत होती उपस्थितांचे.
पण
एकमेव एक हाती कारभार. आंदोलनाला तेवढं बोलवायचं गर्दीला.
गर्दी करण्यासाठी
नाही, म्हणजे कार्यकारिणी त्यांनी जाहीर केल्या का?
फक्त स्वतःची प्रसिद्धी करून घेत होते.
दिली.
केलेत ना.
शकील अहमद म्हणून दिल्लीहून ते जे ऑब्झर्वर आलते निरीक्षक, त्यांनी ही आमची बॉडी केलेली आहे. मला उपाध्यक्ष म्हणून प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
नाही मग फक्त कागदोपत्रीच बॉडी आहे का? कारण तुम्ही म्हणता एक हाती कारभार सुरू आहे, मग फक्त कागदोपत्रीच तुम्हाला फक्त निवड केली आहे का बाकीच्या क- पदाधिकारी?
सगळीकडे तुम्हाला विश्वासात घेतलं जाते का नाही?
नाही नाही कोण
बोला ना.
त्याबद्दल तुम्हाला मी काय म्हणलं, बॉडी मग पंचवीस तीस जणांची आहे, आपल्या मर्जीतले पाच लोकांनाच पुढं करणे. आम्ही चार पाच जण वहिनीच्या कोट्यातला आहे, काही जण विशाल दादाच्या कोट्यातले होते, त्यांना तिथं तसंच ठेवलंय.
गट संपले नाहीत अजून?
नाही संपले असं दिसलं ना आता.
लोकसभेलाच फक्त संपले ते. होय होय, लोकसभेलाच फक्त संपले ते.
नाही, लोकसभेला संपलेले, लोकसभेला गट संपलेले आहे.
विशालदादांची काय भूमिका
वहिनीच्या मागं उभा राहणार.
सांगा.
निश्चित निश्चित.
एक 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 एक
बघा, ज्या पद्धतीनं खासदारांची इलेक्शन डिक्लेअर झाली, अपक्ष म्हणून त्यांनी अर्ज भरला, त्याचवेळी वहिनींनी याच चौकामध्ये सभेत सांगितलेलं होतं की कुणीही तुमच्या मागं असो नसो, जनता तुमच्या मागे मागं आहे आणि मी घरातली मोठी करती म्हणून जबाबदारी घेते, तुम्ही अर्ज आता मागं घ्यायचं नाही, लढायचं. सांगलीच्या अस्मितेसाठी तुम्ही लढलं पाहिजे, हे वहिनींनी सांगितलं. नुसतं सांगितलं नाही तर वहिनींनी दोनशे छप्पन्न बैठका, सदुसष्ट पदफेऱ्या, वेगवेगळ्या ठिकाणी कॉर्नर सभा ह्या वहिनींनी घेतल्या. आणि त्यावेळी तुम्ही बघितला की त्यावेळी वहिनी ज्या पद्धतीनं राबत होत्या त्या पद्धतीनं काँग्रेस पक्षातला इतर कोणताही नेता ग्राउंडवर राबत नव्हता. वहिनी लढल्या, त्यावेळी वहिनींनी सांगितलं की ह्या सांगलीची अस्मिता जगली पाहिजे, आपल्याला लोकांची सेवा करायची आहे तर आपल्याला आता आपला खासदार निवडून द्यायला पाहिजे. किती दिवस तुम्ही घराणा घराणा म्हणून आम्हाला कुचुंबना करणार आहे आमची. आणि वहिनी बाहेर पडल्या, वहिनींनी काम केलं. त्यावेळी काँग्रेस पक्षातले इतर लोक काम करत होती का नव्हती हे तुम्हाला माहीत आहे, मी सांगण्यापेक्षा जनतेला विचारावं.
नाही, शहर शहर जिल्हाध्यक्ष काय करतो त्या सगळ्या हे हा
हा.
कुठं होत
प्रश्न आहे.
स्वागत करायला पुढे होते की निवडून आल्यावर.
निवडून आल्यावर मग काय विजय मिरवणुकीत कोण बी येतेच की. मेहनतीला कोण होतं? वहिनी साहेब होत्या.
ठीक आहे की कुठं केलं दाखवा की.
गुलाल बिलाल पहिल्यांदा लावलाय त्यांनीच.
त्यांनी कुठे एक सभा घेतली, कुठे एक मिटिंग
गुलाल त्यांनीच उधळला पहिल्यांदा.
हा.
घेतली.
गुलाल कोणी लावला पहिल्यांदा लोकसभेचा?
गुलाल कुणी लावला हे सगळं तुम्हाला माहिती आहे.
अरे तुम्ही सांगायला पाहिजे ना पण.
आणि नाही नाही, एक मिनिट एक मिनिट.
आणि श्रम कोण घेतंय, परिहार कोण देतंय?
संध्याकाळी बिर्याणी तुम्हाला दिली.